तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आमच्या सोसायटीमध्ये कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेशन करणार आहेत. तर मी आता जाते आहे. रात्री 12 नंतर कृष्णाचा जन्म होणार आहे. तर आता वाजलेले आहेत 11:30. तर अर्धा तासाच्या नंतर सगळे फंक्शन सुरू होतील खाली. तर मी पण आता जाते आहे खाली. तर चला, तुम्हाला दाखवते मी आमच्या सोसायटीमध्ये किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मस्त पाळणा, बालगोपाल आणि खूप छान असं एन्जॉय करणार आहे आम्ही खाली. तर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा.
छान फोटो काढा. पांशुल मामा. तिथं बघ की. पांशुल बेबी.
तर रात्री 12 नंतर कृष्णाचा जन्म होतो. तर आता वाजलेले आहेत 12 आणि आम्ही बालगोपालची अभिषेक करतो आहे. हे आमच्या सोसायटीचे सगळे मेंबर्स आहेत. किती छान असा छोटासा पाळणा सजवलेला आहे आणि त्यामध्ये बालगोपालला ठेवून आम्ही पाळणा देणार आहे बालगोपालला. तर बघू शकता किती छान असे कान आहेत. कानाचे तर खूप रूप आहेत. कुणी त्याला कृष्ण म्हणतंय, कुणी त्याला माखनलाल म्हणतंय. तर बघू शकता किती छान असं मूर्ती आहे बालगोपालची. आणि आम्ही सगळे तिथे आहे सोसायटीचे मेंबर. जास्त मेंबर नव्हते कारण रात्रीचे 12 वाजले होते आणि कुणी आलं नव्हतं जास्त. तर आम्ही जितके होतो तितके सगळ्यांनी मिळून सेलिब्रेशन केलं जन्माष्टमी. तर मी पण पहिल्यांदाच पाहते आहे जन्माष्टमीची पूजा, कारण मी जास्त केले नाही, मला माहिती नाही. तर सोसायटीमध्ये करणार आहेत म्हणून कळालं, त्याच्यामुळं आम्ही सगळे आलो खाली बघण्यासाठी आणि खूप छान असं वाटलं.
छान असं आम्ही सगळ्यांनी आरती म्हणलो. आधी गणपती बाप्पाची सुख करताना सुरुवात केली, कारण प्रत्येक शुभकार्य गणेश भगवान देवाला नमस्कार करून त्यांच्या आरतीनंच सुरू होतो आहे. तर सगळ्यांनी मिळून छान अशी आरती म्हणली आम्ही आणि शेवटी परत एक आरती पण लावली श्रीकृष्णाची आम्ही. ती पण खूप छान आणि खूप मस्त आहे. तर खूप बरं वाटलं ऐकून कान्हाचं आरती. त्यांचा व्हिडिओ जायला.
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की.
पैसे उसमें. अरे. अरे, कान्हा पण दिसत नाही, एवढी गर्दी झाली तिकडे.
पैसे, पैसे, पैसे. पैसे, पैसे, पैसे.
तर तुम्हा सगळ्यांना हॅप्पी जन्माष्टमी. तर आम्ही पण सोसायटीमध्ये खूप छान असं कानाची पूजा केलेली आहे. ब्लॉग पूर्ण बघा आणि मी सगळं काही दाखवले त्याच्यामध्ये. आमच्या सोसायटीमध्ये फर्स्ट टाईम होतो आहे जन्माष्टमी पूजा. उद्या दहीहंडी पण आहे, ते पण ब्लॉग येईल, तर ते पण ब्लॉग तुम्ही बघा. तर ब्लॉग कसं वाटला कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.